कोल्हापुरात सैन्य भरती प्रक्रियेला आजपासून शिवाजी विद्यापीठाच्या क्रीडा मैदानावर प्रारंभ झालाय. पहिल्या दिवशी दीड हजार तरुणांची शारीरिक क्षमता चाचणी घेण्यात आली. आज दिवसभरात सर्वच प्रक्रियेतून निवडलेल्या तरुणांची कागदपत्र तपासणी आणि वैद्यकीय चाचणी घेण्यात आली. दररोज टप्प्याटप्प्यानं एकोणतीस नोव्हेंबरपर्यंत ही भरती प्रक्रिया सुरू राहणार आहे. केंद्र सरकारनं देशाच्या संरक्षणासाठी सैन्य भरतीचा निर्णय घेतला, त्यामुळे ठिकठिकाणी सैन्य भरती प्रक्रिया सुरू झाली आहे. भरतीमध्ये मोठ्या संख्येनं तरुण उतरतायत. यंदा हजारो तरुणांचे ऑनलाईन अर्ज प्राप्त झाले होते. दहावी पास होण्याची अट असल्यानं देशसेवेसाठी इच्छुक असलेले हजारो तरुण भरतीसाठी कोल्हापुरात येत आहेत. सोळा ते एकोणतीस नोव्हेंबर दरम्यान कोल्हापुरातील शिवाजी विद्यापीठाच्या मैदानावर सैन्य भरती प्रक्रिया सुरू राहणार आहे. यासाठी पश्चिम महाराष्ट्रासह बेळगाव आणि गोव्यातील उमेदवारही नशीब आजमावत आहेत. सोळा नोव्हेंबरच्या मध्यरात्रीपासून भरती प्रक्रियेला सुरुवात झाली. कोल्हापुरातील राजाराम महाविद्यालयाच्या मैदानावर उमेदवार येत आहेत, त्यांच्यासाठी तिथं बाथरूमची व्यवस्था करण्यात आली आहे. रात्री बारा नंतर यादीनुसार यातील उमेदवारांना शिवाजी विद्यापीठाच्या मैदानावर सोडण्यात आलं. तिथं त्यांची शारीरिक क्षमता चाचणी घेण्यात आली. सुमारे एक पूर्णांक सहा किलोमीटर धावणं, दहा पुलअप्स काढणं अशी शारीरिक क्षमता चाचणी घेण्यात येते आहे. आज दिवसभरात कागदपत्रांची तपासणी, वजन उंची मोजणी, वैद्यकीय तपासणी करण्यात आली. ही भरती प्रक्रिया सैन्य दलातील director army recruitment officer colonel यांच्या आधिपत्याखाली सुरू आहे. या प्रक्रियेसाठी एकशे पन्नास पेक्षा अधिक अधिकारी आणि कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत. दरम्यान भरतीसाठी आलेल्या उमेदवारांना व्हाईट आर्मीचे अशोक रोकडे यांच्या पुढाकारातून यंदाही अन्नछत्राची सुविधा देण्यात आली आहे. व्हाईट आर्मीच्या सहकाऱ्यांच्या वतीनं दररोज सुमारे दीड हजार उमेदवारांना सकस अन्न पुरवलं जातं. सलग तेरा दिवस या उमेदवारांना अन्नदानाची सेवा दिली जाणार आहे.